एका व्यापाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील जामखेडमध्ये घडली आहे. अपघातातील जखमीच्या दवाखान्याचं बिल देण्याच्या कारणावरून झालेल्या वादामुळे जामखेड येथील एका व्यापाऱ्याला मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी व्यापाऱ्यांनी आरोपींना तात्काळ अटक करत कडक कारवाई करण्यासाठी तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. व्यापाऱ्यांच्या वतीनं या घटनेचा निषेध करण्यात आलाय. जामखेड येथील व्यापारी नितीन बाफना यांच्या मालकीच्या पिकअप गाडीचा त्यांच्या चालकाकडून 6 दिवसांपूर्वी अपघात घडला होता. या अपघातात पिकअप गाडीने रिक्षाला धडक दिली होती. यात 5 जण जखमी झाले होते. त्यातील काहींवर जामखेडमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. जखमींच्या बिलाचा खर्च जखमींचे नातेवाईक हे व्यापारी नितीन बाफना यांना मागत होते. व्यापारी नितीन बाफना हे आपल्या दुकानात बसले होते. त्यावेळी त्या ठिकाणी सूरज राऊत याच्यासोबत इतर 6 जण अनोळखी होते. यावेळी बिलाच्या कारणावरून भांडण सुरू झालं. तुम्ही दवाखान्याचा औषधोपचाराचा खर्च का दिला नाही असं म्हणत पैसे मोजण्याचं मशीन, लोखंडी प्लेट आणि पाईपने मारहाण करत संबंधित इसमांनी व्यापारी नितीन बाफना यांना जखमी केलं. त्यात बाफना यांच्या गळ्यातील 6 तोळ्याची सोन्याची चेन गहाळ झाली. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला व्यापारी बाफना यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today 24, Jamkhed, Ahmednagar.